शैक्षणिक कर्ज घेऊन शिक्षण घेणाऱ्या एका शेतकरी कुटुंबातील विद्यार्थ्यानं कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात एआयच्या माध्यमातून एक नाविन्यपूर्ण टूल विकसित केलंय. या टूलमुळे संशोधन, व्यवसाय निर्मिती आणि माहिती विश्लेषण क्षेत्रातील व्यावसायिकांना मोठी मदत होणार आहे. विशेष म्हणजे या संशोधनासाठी भारत सरकारकडून कॉपीराईट प्रमाणपत्र मिळाल्यानं या विद्यार्थ्याच्या कार्याची दखल घेण्यात आली आहे. Doctor DY Patil engineering college, कोल्हापूर येथील डेटा सायन्स इंजिनिअरिंगच्या चौथ्या वर्षातील विद्यार्थी संकेत सर्जेराव पाटील याने हे टूल विकसित केलं आहे. संशोधन आणि व्यावसायिक कामकाजात डेटा विश्लेषण, दृश्यांकन आणि मशीन लर्निंग मॉडेल तयार करण्यासाठी विविध तंत्रज्ञानाचा वापर करावा लागतो. मात्र ही सर्व तंत्रज्ञाने एकाच वेळी वापरणं कठीण असतं. यामुळे संशोधक आणि व्यावसायिकांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो आणि अपेक्षित उद्दिष्टांपर्यंत पोहोचणं जिकिरीच होतं. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी संकेतने एआय आधारित हे टूल तयार केलंय.
मी सध्या DY Patil college of इंजिनिअरिंगमध्ये BTech computer science engineering specialization data सायन्समध्ये शिकत आहे. मी आता एक नवीन रिसर्च केला, ज्यामध्ये आताचे जे डेटा सायंटिस्ट, अनालिस्ट किंवा इंजिनियर्स असतील त्यांना जे डेटा सेट वापरून किंवा मल्टिपल प्लॅटफॉर्म्स एका वेळी वापरावे लागतात, त्यासाठी त्यांना कोडिंग वगैरे करावं लागतं, डेटा सेट अपलोड करून कोडिंग वगैरे करावं लागतं. त्यामध्ये एरर आला की एरर फाईंड करावा लागतो. तो प्रत्येक वेळी मल्टिपल प्लॅटफॉर्म यूज करणं अशक्य आहे आणि एरर आला की एरर फाइंड करणं आणि तो फिक्स करणं अशक्य आहे. त्यामुळे काय होतं, कंपनीची कॉस्ट वाढते, टाईम कन्झ्युमिंग होतं. मग तोच प्रॉब्लेम गृहीत धरून मी रिसर्च पेपर त्याच नावाने सिफ्रा AI autonomous data scientist नावाने पब्लिश केला. त्यानंतर गव्हर्नमेंटला जेव्हा मी अप्लाय केला कॉपीराईटसाठी, तेव्हा गव्हर्नमेंटचं कॉपीराईट सर्टिफिकेट पण माझ्यासाठी बनवून आलं. त्यानंतर मी तो ॲप जे आहे त्या ॲपचा लाईव्ह डेमो तो तुम्हाला दाखवतो, ज्यामध्ये डेटा सेट अपलोड करावा लागतो फर्स्ट. त्यानंतर पायथॉन, R, SQL ज्या प्रोग्रामिंग लँग्वेज डेटा सायंटिस्ट किंवा अनालिस्ट त्यांच्या इंडस्ट्रीमध्ये यूज करतात data set analysis visualization करण्यासाठी, त्यातली एक लँग्वेज चूज करावी लागते. त्यानंतर एक प्रॉम्प्ट टाकावा लागतो की तो डेटा सेट नेमका म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, त्यातनं व्हिज्युअलाइज करायचा आहे किंवा अनालिसिस करायचं आहे किंवा नवीन मशीन लर्निंग मॉडेल तयार करायचं आहे. त्यानंतर काय होतं, सिफ्रा जेव्हा जनरेटेड कोड बटन क्लिक करतो, सिफ्रा काय करतं, code with real time output provide करतं आणि ते नंतर आपण PDFमध्ये किंवा जी प्रोग्रामिंग लँग्वेज आपण चूज करतो त्याच्या एक्सटेन्शनमध्ये डाउनलोड करून ते यूज करू शकतो.
या टूलच्या माध्यमातून डेटा विश्लेषण, दृश्यांकन आणि मशीन लर्निंग प्रक्रिया अधिक वेगवान आणि सुलभ होणार आहे. यामुळे वेळेची बचत होईल आणि कार्यक्षमता वाढेल. संकेतच्या या नाविन्यपूर्ण संशोधनाला भारत सरकारच्या कॉपीराईट कार्यालयाकडून नुकतेच प्रमाणपत्र देण्यात आलंय, ज्यामुळे त्याच्या कार्याची राष्ट्रीय स्तरावर दखल घेण्यात आली आहे. संकेत हा शेतकरी पार्श्वभूमी असलेला विद्यार्थी आहे. त्याच्या कुटुंबातील आर्थिक परिस्थिती लक्षात घेता त्याने शैक्षणिक कर्ज घेऊन शिक्षण पूर्ण करण्याचा निर्णय घेतलाय. तरीही त्याच्या जिद्दीनं आणि अभ्यासू वृत्तीनं त्यानं हे यश मिळवलंय.
आता मी डेटा सायंटिस्ट स्टुडंट आहे. डेटा सायंटिस्ट स्टुडंटचं काम काय असतं, नवीन नवीन प्लॅटफॉर्म यूज करावे लागतात. जसं की गुगलचं गुगल कोलॅब आहे, ज्युपिटर नोटबुक आहे, मायक्रोसॉफ्टचं पॉवर BI आहे. गुगलचं गुगल कोलॅब जे जे आहे तिथं डेटासेट आपल्याला अपलोड करावा लागतो, त्यानंतर त्याचा पाथ कॉपी करावा लागतो, त्यानंतर स्वतःहून जे सगळं कोडिंग करावं लागतं ते सगळं म्हणजे सगळं स्वतःहून करावं लागतं. त्यानंतर परत तो डेटासेट जिथं अपलोड केला त्याचा पाथ कॉपी करून त्या कोडिंगमध्ये टाकावा लागतो आणि त्यानंतर एरर वगैरे आला म्हणजे आला तर ते स्वतःहून सगळं फाईंड करून ते फिक्स करावं लागतं एरर आणि त्याच्यानंतर ते सगळं रन होतं. मग ही टाईम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे आणि प्लस ते स्ट्रेसफुल पण आहे. मग त्याचा विचार करता मी हा डेव्हलप म्हणजे सिफ्रा AI develop केला.
तर याचा तुम्ही नेमकं काय उपयोग करणार किंवा तुझं काय नेमकं आता या संदर्भात तुम्ही असणार?
आता हा जो मी ॲप बनवला आहे तो ॲप मायक्रोसॉफ्टकडून आणि AWSकडून सपोर्टेड आहे. त्यासाठी मला त्यांच्याकडून क्रेडिट्स मिळाले जे मी बॅकएंडसाठी यूज केले आणि त्याचा यूज करून मी एक वर्किंग ॲप्लिकेशन तयार केले. पण आता मला इन्व्हेस्टमेंट हवी आहे हा ॲप प्रोडक्शन लेवलला म्हणजे इंडस्ट्री लेवलला डेव्हलपमेंटसाठी आणि त्यासाठी टीम वगैरे पाहिजे, त्यामुळे इन्व्हेस्टमेंट हवी आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.